ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पावसामुळे आमणापूरच्या ओढ्यावरील रस्ता 4 दिवसापासून बनला जलमय. सांगलीच्या पलूस तालुक्यातील आमणापूर येथे ओढ्यातील पात्राचा मुख्य रस्ता पावसामुळे 4 दिवसापासून जलमय बनला आहे. या पाण्यातूनच जीव मुठीत घेऊन आसपासच्या गावातील ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना वाट काढावी लागत आहे.
गेल्या 5 महिन्यांपासून सुरू असलेल्या ओढ्याचं काम रखडलं आहे. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झाल्याने ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. तर रस्ता जलमय बनल्याने पलूस तालुक्यातील येळावी, आमणापूर, पलूस, धनगावकडे जाताना शेतकरी, विद्यार्थी, महिलांना पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्या मतदारसंघातील आमणापूर हे गाव आहे.
आमणापूर ते येळावी रस्ता आणि शिरी ते बोरजाईनगर ह्यो जो काळ्यावाड्यातील हा वडा आहे, ह्या वड्याचं इथं बांधकाम चालू आहे आणि या बांधकामाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. लोकांचं पाऊस आला की अतिशय थोडा जरी पाऊस झाला तर वड्यामध्ये पाणी साठणं आणि आमची शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे, जनावरांचं हाल होतं आहे, लोकांचं जाण्यायेण्याचा प्रॉब्लेम आहे, लोकांच्या टोकण्या चालू आहेत. ही बरीचशीच कामं रानातली लोकांची थांबलेली आहेत. प्रशासनाला विनंती आहे माझी की तात्काळ ह्या कामाकडे लक्ष देऊन हे काम सुरळीत लावावं, एवढंच मी विनंती करतो प्रशासनाला.
येळावी आमणापूर रस्ता आहे, त्याच्यावर एवढी वाईट परिस्थिती झाली आहे की प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. गेली 4-5 महिने झाले रस्त्याचं काम रखडले, अजिबात चालू नाही आणि शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर अडचण होते. कमरे एवढ्या पाण्यातनं जाता येत नाही, एवढं पाणी रस्त्यावर आले आता. आणि पर्यायी मार्ग त्यांनी चालू ठेवला आहे, पण तो एवढा हे आहे की त्यात चालतसुद्धा जाता येत नाही, एवढी वाईट परिस्थिती झाली.